समाजाच्याच बाजूने राहणार आहे. मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची. आणि मी माझ्या मराठा समाजाला या 6 महिन्यात कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा, ते दोन्ही सारखेच आहेत. फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही, माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला. तर मग तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली, तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल, मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा, पण मताची ताकद दाखवा. तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती, पण मराठ्यांच्या मताची भीती नाही. यावेळेस इतकं ताकदीनं पाडा त्याचं 5 पिढ्या तरी कवाच उभा नाही राहिलं पाहिजे, इतक्या मराठ्याच्या मताची भीती वाटली पाहिजे. मी ते जे समाजाचं लेकरं मोठे व्हावंच म्हणून जातो. आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच आहेत, त्यांना मतदान करा, आणि दोन्ही चांगले आहेत आणि दोन्हीला कसं काय करा म्हणा, समाजाने दोन्हीला कसं काय करायचं? मग एकाला तरी म्हणून बाबी म्हणायचं तर याला कर नाही याला कर, दोन्ही सारखे चांगले आहेत. महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे, दोन्ही सारखेच आहेत. मग मराठी मतदान नेमकं कोणाला करायचं दोन्ही चांगले म्हणलं? ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत, या दोघांनी आमचं वाटोळं केलं, त्याचा अर्थ असा आहे. मी मूठ खोलली का खोलणार आहे हे थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही, तुम्हाला कळन मराठ्यांची मूठ काय असते. मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काड्या करायला वेळ मिळाला तुम्हाला, खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला. कोणी म्हणतं पाटलांनी गनिमी कावा सांगितलाय, मला उभा राहायला सांगितलंय, कोणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे. अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही. तो आहे ताकदीवर उभा राहा, मी सांगितलंय कोणाला उभा राहायचा अधिकारी, तुम्ही तुमच्या राहा, पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका, समाजाचं वाटोळं होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता, तुम्ही खासदार होता नाही तर पडता. तुमच्यासाठी मग एवढ्या मोठ्या करोडो बलाढ्य जातीचं काटोळा करता. तुम्ही तुमच्या ताकदीवर लढा, निवडून या, पडा, आम्हाला काय घेणे, तुम्ही वर टांगड्या करून पडा तिकडं, नाही तर निवडून या, मला काय देणे घेणे. मला विनाकारण त्रास देऊ नका, कारण मला बोलता येत नाही, मला तोंड चिटकालंय, मी आजारी, मला त्रास आहे खूप.